जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती अर्टिगा 2025 या मॉडेलविषयी माहिती पाहणार आहे. खूप लोकांच्या कमेंट होत्या की 3 लाख डाऊन पेमेंटवरती व्हिडिओ बनवा, त्यासाठी आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे. यामध्ये आपण गाडीची ऑनरोड किंमत आणि डाऊन पेमेंटविषयी व EMIविषयी माहिती पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही गाडी भारतातील सर्वात जास्त विकली जाणारी 7 सीटर गाड्यांमध्ये पहिल्या क्रमांकावर येते. या गाडीमध्ये तुम्हाला 7 लोकांना बसण्यासाठी जागा व त्याचबरोबर या गाडीमध्ये तुम्हाला 20 ते 22चा मायलेज मिळतो असे कंपनी सांगते. त्यामुळे ही गाडी भारतातील सर्वात लोकप्रिय गाड्यांपैकी एक आहे. तर आपण या गाडीच्या कॅश किमतीविषयी माहिती जाणून घेऊया. आपण ही किंमत पुणे या ठिकाणची पाहत आहे. या गाडीची एक्स शोरूम किंमत आहे 8,68,942 रुपये इतकी व तुम्हाला त्यावरती RTO charges लागतो 87,105 रुपये एवढा व इन्शुरन्स चार्जेस लागतो 39,770 रुपये इतका आणि अदर चार्जेस लागतात 1,000 रुपये एवढे. हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑनरोड किंमत येते 9,96,817 रुपये एवढी. चला तर मग आता डाऊन पेमेंटविषयी माहिती पाहूया. आपण 3 लाख डाऊन पेमेंटवरती माहिती पाहणार आहे. जर तुम्ही 3 लाख एवढे डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 6,96,817 रुपये एवढी व तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.10% इतका. तर मित्रांनो, आपण यामध्ये तीन प्लॅन पाहणार आहे, 5 वर्षासाठी, 6 वर्षासाठी आणि 7 वर्षासाठी. जर तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेत असाल तर महिन्याला EMI तो 12,670 रुपये प्रति महिना एवढा. जर तुम्ही 6 वर्षासाठी EMI घेत असाल तर महिन्याला EMI येतो 9,558 रुपये प्रति महिना एवढा. जर तुम्ही 7 वर्षासाठी EMI घेत असाल तर तुमचा महिन्याला EMI येतो 9,050 रुपये एवढा. मित्रांनो, तुम्हाला अजून किती डाऊन पेमेंटवरती माहिती हवी असेल तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.